नमस्कार. मनोसंतुलन उपक्रमामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज जो विषय मी आपल्यासमोर ठेवणार आहे तो विषय असा आहे की मानवी जीवनामध्ये अत्युत्तम आनंदाच्या क्षणांना, अत्युत्तम आनंदाच्या अनुभूतीला अनुभवायचं असेल तर काय महत्त्वाचं आहे. मानवी जीवनामध्ये आनंदाला पर्याय नसू शकतो आणि नसतोच मुळात. प्रत्येक माणूस आपल्या जीवनामध्ये अधिकाधिक आनंद कसा निर्माण होईल यासाठी सतत धडपडत असतो. आणि बऱ्याचदा असं होतं की बऱ्याच धडपडीनंतर, बऱ्याच संघर्षानंतर जेव्हा तो हे अनुभवतो की आपल्या आयुष्यामध्ये आपण त्या पटीने, त्या प्रमाणात आनंदी झालेलो नाहीत, तर त्याच्यामुळे तो अजूनच दुःखी होतो. आनंदासाठी धडपडणारी सर्व व्यक्ती, सर्व माणसं जेव्हा आपण एका इच्छित आनंदाच्या स्थळापर्यंत पोहोचू शकत नाहीत असं जेव्हा त्यांच्या लक्षात येतं तेव्हा ते अजूनच दुःखी होतात. आनंदाचं जे मूळ सूत्र आहे, मूळ स्तोत्र जो आहे तो आहे की इच्छाविरहित जगणं. ज्या माणसाच्या जितक्या इच्छा तितका तो व्यक्ती आनंदापासून लांब जात राहील. इच्छाविरहित जगणं याचा अर्थ त्या जीवनाला काहीही ध्येय नसावं का, तर ते असं नाही आहे. जीवनामध्ये ध्येय असावे, जीवनामध्ये काहीतरी आकांक्षा किंवा काहीतरी इच्छा असणं याच्यामध्ये कुठेही काही वावगं नाही आहेत. परंतु त्या इच्छा मला मिळाल्याच पाहिजे हा जो अट्टहास आहे हाच आपल्याला आनंदापासून दूर घेऊन जाईल. त्यामुळे जीवनामध्ये एक रोडमॅप असणं, जीवनामध्ये ध्येय असणं, जीवनामध्ये कुठला तरी मार्ग निवडणं, त्याच्यावर चालत राहणं हे अतिशय महत्त्वाचं असलं तरी मला एक इच्छित स्थळीपर्यंत पोहोचायचंच आहे हा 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 आशावाद कधीकधी भ्रमातमध्ये पण रूपांतरित होऊ शकतो. त्यामुळे ज्या गोष्टी मिळाल्या त्याबाबत धन्यवाद आणि ज्या गोष्टी मिळाल्या नाहीत त्याबाबत कुठल्याही मनामध्ये दुजाभाव न निर्माण करणं हेच आनंदाचं मूळ स्तोत्र असू शकतं. मानवी जीवनामध्ये असं होऊ शकतं की तुमच्या स्वतःच्या इच्छा आकांक्षा पूर्ण होतील, परंतु तुमच्या मुलांच्या इच्छा आकांक्षांना जेव्हा फटका बसेल तेव्हा तुम्ही स्वतः पण दुःखी होणार. त्यामुळे आपल्या समग्र आयुष्यामध्ये आपल्या यश आणि अपयशाला मनापासून स्वीकारणं हा एक आनंदाचाच मार्ग आहे. बरेच लोक व्यावसायिक स्तरावर यशस्वी होतील, पुढे जातील आणि त्यांच्या प्रापंचिक जीवनामध्ये कदाचित ते तितके यशस्वी होणार नाहीत. काही लोक प्रापंचिक जीवनामध्ये यशस्वी होतील आणि व्यावसायिक जीवनामध्ये कुठेतरी अडखळतील. काही लोक या दोघांमध्येही अडखळतील. काही लोक या दोघांमध्येही बॅलन्सिंग करून आनंदाचा समतोल साधण्याचा प्रयत्न करतील. त्यामुळे आयुष्यामध्ये आपल्याला मिळालेल्या व न मिळालेल्या गोष्टींचा समतोल राखणं म्हणजेच आनंद आहे. आनंदामध्ये ना मिळाल्याचा अभिमान आहे ना गमावल्याचा खंत. त्यामुळे आनंदाचं हे सूत्र आपल्याला कसं वाटलं आपण नक्की कळवावं.